नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. तुमच्यापैकी बरेच जण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतील आणि जे कोणी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात त्यांना स्वामी सेवेकरी असं म्हटलं जातं. तर स्वामी सेवेकऱ्यांसाठी हा खास असा व्हिडिओ आहे. बघा, जे कोणी स्वामी सेवा करतं तर ते नक्कीच तारक मंत्र म्हणतं किंवा तारक मंत्र ऐकण्याचं काम करत असतं. हा तारक मंत्र तसा आपल्या सर्वांसाठीच अत्यंत प्रभावशाली आहेत की जे कोणी स्वामी सेवा करतात किंवा करत नाही त्यांनीसुद्धा हा मंत्र दररोज आपल्या जीवनामध्ये ऐकण्याचं काम केलं तर नक्कीच त्याचे खूप सारे फायदे होतात, आपल्याला प्रचंड असा लाभ त्याचा मिळतो. तर तारक मंत्रामधल्या काही ओळी अशा आहेत बघा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त, किती दा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. तर स्वामी आपल्याला साथ नक्की देतील, आपल्याला कोणत्याही संकटांना घाबरायचं काहीच कारण नाहीये, पण एका अटीवर. तर ही अट कोणती, स्वामी सेवा करताना आपण कोणत्या चुका टाळल्या पाहिजे, तर काही उदाहरणांद्वारे आणि कथांद्वारे या व्हिडिओत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा अशी विनंती. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बघा मंडळी, आपल्यापैकी प्रत्येकजण वेगवेगळ्या देवांची सेवा करत असतो, म्हणजे प्रत्येकाचं श्रद्धास्थान हे वेगवेगळं आहे. कुणी श्री स्वामी समर्थ महाराजांना श्रद्धास्थान मानतं, तर कुणी गणपती बाप्पांना, तर कुणी महालक्ष्मी देवीला. अशा पद्धतीने प्रत्येकाची श्रद्धास्थानं वेगवेगळे आहेत, पण प्रत्येकाच्या मनामधला भाव हा सारखाच आहे की या देवाला मी मनापासून मानते किंवा मनापासून मानतो आणि माझी त्यांच्यावर प्रचंड श्रद्धा आहे. मला माहिती आहे की मला जे हवंय किंवा माझ्यासाठी जे योग्य आहे ते हे श्रद्धास्थान मला नक्कीच देण्याचं काम करतं किंवा त्यासाठी बळ देण्याचं काम करतं. तर बघा, जेव्हा श्रावणाचा महिना येतो तेव्हा आपण बऱ्याच प्रकारची व्रतवैकल्य करतो आणि व्रतवैकल्य म्हटली की प्रत्येक व्रताची एक धार्मिक कथा अवश्य असते. त्या कथेच्या माध्यमातून आपल्याला ते व्रत का करावं याचं महत्त्व समजत असतं. अशाच पद्धतीने आपण श्रावणामध्ये खुलभर दुधाची कहाणी नक्कीच ऐकली असेल. तुमच्यापैकी बरेच जण जे वयस्कर असतील किंवा ज्यांना व्रतवैकल्य करण्यामध्ये जास्त रस आहे त्यांना खुलभर दुधाची कहाणी नक्कीच माहिती असेल. तर या खुलभर दुधाच्या गोष्टीमध्ये जगातले सगळे अध्यात्म समाविष्ट आहे असे म्हटले जाते. या गोष्टी आपण लहानपणी आपल्या आजी आजोबांकडून अनेकदा ऐकल्यासुद्धा असतील आणि त्या आपल्या मनावर कुठेतरी खोलवर बिंबल्या आहेत. देव कुठलाही असो, अंतर्मनापासून आपण जर त्यांना शरण गेलो तर ते आपल्याला नक्कीच मार्ग दाखवतात.
आपल्या संसारामध्ये, प्रपंचामध्ये प्रत्येक पावला पावलावर आपल्याला आव्हान असते. पण म्हणून रोज उठून महाराजांना त्यासाठी साकडे घालणे इष्ट होईल का? 5 नारळांचे तोरण बांधीन, मला हे द्या, लाडूचा प्रसाद वाटीन, मला ते द्या, हे करायची खरंच गरज आहे का? देव भावाचा भुकेला आहे असं आपण म्हणतो, तर श्री स्वामी समर्थ महाराज सुद्धा आपल्या मनातल्या सच्च्या भावासाठी भुकेलेले आहेत. आपणही म्हणतो की मला आयुष्यामध्ये खरा मित्र मिळावा, सच्चा दोस्त हीच आपल्या आयुष्यातील मोठी संपत्ती असते. अगदी तसेच महाराजांना भक्तांचा खरा भाव अपेक्षित आहे. काही मिळावे म्हणून सेवा करण्याची अजिबात गरज नाही आणि नेमके हेच आपल्याला समजत नाही. अक्कलकोटला जाण्यासाठी खिशामध्ये पैसा नसेल पण मनामध्ये भक्ती असेल तर आहात तिथून महाराजांना मनापासून हाक मारली तरी ती पुरेशी ठरते. ती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचण्याचं काम करते. तिथे आल्यावर तुझे प्रश्न ऐकून घेतो असे ते अजिबात म्हणणार नाहीत. अक्कलकोटला शरीराने पोहोचलेली व्यक्ती मनाने पोहोचली असेलच असे नाही. महाराजांच्या पायाशी पोहोचणे हे आपले ध्येय पाहिजे, केवळ शरीराने नाही तर मनाने सुद्धा. आपले मन आणि हेतू किती स्पष्ट आहे त्यानुसार आपल्याला आपल्या कर्माचं किंवा त्या सेवेचं फळ मिळत असतं. नुसतं स्वामी स्वामी करून आपण अहंकार जोपासतो. मी अक्कलकोटला जाऊन आलो आणि 100 वेळा तारक मंत्र म्हटला, पण मनच अशुद्ध असेल तर काय उपयोग आहे अशा गोष्टीचा? महाराजांच्यावर प्रेम अथांग समुद्रासारखं असलं पाहिजे, त्यामध्ये कुठलीही शंका किंवा कुशंका नसावी. एकदा 2 बायका महाराजांच्याकडे गेल्या आणि म्हणाल्या, महाराज आम्हाला अपत्य नाही. महाराजांनी त्यांच्याजवळ एक हाडूक पडले होते, ते एका बाईच्या पदरात टाकणार तेवढ्यात तिने पदराची झोळी मागे केली, कारण तिला ते आवडले नाही. पण दुसरीने ते हाडूक प्रसाद म्हणून घेतले आणि तिचे भले झाले, तिला मुलं झाली. अशी भक्ती केली पाहिजे. त्यांच्याशिवाय कुठलाच विचार आपल्या मनामध्ये अजिबात नसावा. त्यांच्याशी एकरूप झाले पाहिजे. तन मन धन अर्पण करून भक्ती आणि भक्ती आणि भक्तीतच आपण रमले पाहिजे. प्रपंचाच्या गराड्यातून सगळी आसक्ती सोडण्यासाठी अध्यात्माची खरी निर्मिती झालेली आहे. त्यामुळे श्री स्वामी महाराजांकडे भौतिक सुखे मागण्याचा आपला प्रश्नच येत नाही. परमार्थाची ओढ महाराजांच्या अस्तित्वात जसजशी जाणवू लागते तसतसे प्रपंचातून मन आपले मुक्त होत जाते, विरक्ती येते आणि फक्त त्यांच्या चरणाचे सानिध्य हवे इतकेच आपल्याला वाटते. महाराजांच्याकडे सगळा स्वच्छ कारभार आहे. मनात एक आणि ओठात एक, पोटात एक त्यांना अजिबात चालत नाही. आपल्यासाठी महाराजांचे नाव मुखात येणे हे आपले परमभाग्य आहे. महाराज हे अनाकलनीय, असामान्य आणि अद्वितीय असे विभूती आहेत. महाराज समजणे हे आपल्या सामान्य बालबुद्धीच्या पलीकडे असणारी झेप आहे.
मागच्या जन्माचे पूर्वसुकृत चांगले म्हणून ह्या जन्मी त्यांचे चरण लाभले आहेत आणि हाच भक्तिभाव करताना असेल तर महाराज तुमच्या नक्की जवळ येतील. अध्यात्म आपल्याला जगवते. सकाळी उठल्यापासून आपण महाराजांचे सानिध्य अनुभवतो आणि त्यांच्याच सानिध्यामध्ये राहतो. देव भोळ्या भक्तीचा भुकेला आहे. आपण त्याला उगीचच पेढे, बर्फी, लाडू यांच्यामध्ये अडकून ठेवतो. महाराजांच्या सेवेमध्ये असणाऱ्या आणि त्यांच्याच सोबत राहणाऱ्या कुठल्याही भक्ताला त्याच्या प्रश्नाचे उत्तर इतर कुणाला विचारायची आवश्यकताच नाही. आपली स्वतःची साधना, उपासना आपले उत्तर निश्चित देणार. देत नसेल तर आपण कुठे कमी पडतो ते नक्कीच शोधले पाहिजे. सतत भयभीत राहून चिंता करणे आणि स्वामी स्वामी करणे अजिबात योग्य नाही. एक काहीतरी करा. भक्ती नाही तर चिंता. एक क्षणसुद्धा त्यांच्यासाठी आपण पूर्णपणे देत नाही. देव्हाऱ्यासमोर उभे राहतो पण लक्ष कुकरच्या शिट्टीकडे. प्रपंचातून विरक्ती करणारी साधना हवी. आपला सगळा जीव या भौतिक सुखामध्ये अडकलेला आहे. माझे चांदीचे भांडे, माझी दुलई, माझी चादर, माझं कपाट, माझ्या बांगड्या, माझं सोनं, माझं हे, माझं ते. इथून काही न्यायचं नाही आहे आपल्याला, कारण काहीच घेऊन आलो नाही तर काहीच आपल्याला न्यायचं पण नाही आहे. सगळं काही इथंच आपण सोडून जाणार आहे. तरी पण आपण सगळं जमा करण्याचा अट्टहास जीवनभर करत बसतो. जमवायचंच असेल तर ते नामस्मरण, अनुभव, प्रचिती याचं गाठोडं करा, ते न्यायचे आहे आपल्याला सोबत. कलियुगामध्ये वस्त्राप्रमाणे देव बदलले जातात. रोज नवा ज्योतिषी, रोज नवीन उपाय, रोज नवीन गुरु, रोज नवनवीन साधना, कशाचा काहीच ताळमेळ नाही. कुठे वाहवत चाललो आहोत आपण? आपले आपल्यालाच समजत नाहीये. कुठेही एकाग्रता, सारासार विचारबुद्धी नाही, म्हणून कुठे थांबायचे तेच आपल्याला समजत नाहीये. फक्त आपण चाललोय चाललोय, पण कुठे चाललोय हेच आपल्याला माहिती नाहीये आणि त्यामुळे थांबायचं कुठं हेही आपल्याला समजत नाहीये. एक प्रकारे दिशाहीन असं आपलं आयुष्य झालेलं आहे. चिंतेतून बाहेर काढणारे सद्गुरू आहेत, पण त्यांच्याकडे काम नसेल तेव्हा बघतोय कोण? कधी प्रेमाने त्यांच्याजवळ बसतो का आपण? चार शब्द खुशालीचे, महाराज कसे आहात, थंडी वाजते का तुम्हाला, आजचा नैवेद्य आवडला की नाही, काहीतरी गोड शब्द बोलतो का आपण? आपलं कसं आहे, 24 तास सगळ्यांनी आपल्याच दिमतीत राहायचं. जरा मनाविरुद्ध कुठे झालं की थयथयाट सुरू होतो. संयम नाही आणि आपणच केलेल्या भक्तीवर आपलाच विश्वास नाहीये. हद्द आहे. कामधाम सोडून त्यांच्याजवळ बसाल तर हाकलून देतील ते तुम्हाला. शेत पिकवून खा हा त्यांचा आदेश आहे. प्रपंचातील सर्व कर्तव्ये पार पाडून क्षणभर त्यांना द्या, पण तो क्षण मात्र खरा असावा. त्या क्षणामध्ये त्यांना आपलेसे करण्याची ताकद असावी. मागणारा भक्त असण्यापेक्षा देणारा हवा. समाजाचे ऋण फेडणारा, इतरांसाठी काहीतरी मागणारा, गरजू लोकांना मदत करणारा भक्त त्यांना हवा आहे. अध्यात्म आपल्याला परावलंबी नाही तर आत्मनिर्भर करते. सगळे सोडून जातील पण श्री स्वामी समर्थ महाराज कधीच नाही हा विश्वास आपल्या मनामध्ये कायम असावा. द्या सगळा संसार प्रपंच त्यांच्या चरणाशी सोडून, मग बघा अंतर्बाह्य अनुभूती ते दिल्याशिवाय अजिबात राहणार नाहीत. त्यांना हवा आहे तो आपल्या मनातला शुद्ध भाव.
शरणागत दीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्ती हरे देवी नारायणी नमोस्तुते. तर मंडळी, या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.